ह्या आजच्या काळात एकही घर असं नाहीये की ज्या घरामध्ये डायबिटीस किंवा बीपी ह्याच्यासारख्या समस्या घरातच नाहीयेत, असं घर आपल्याला सापडणार नाही. बरोबर चाळीस वर्षापूर्वी किंवा तीस वर्षापूर्वी ही परिस्थिती उलटी होती. मी आपल्याला न्यूरोथेरपी प्रक्रिया ज्या काय आपण सांगतोय त्याचा आपल्याला फायदा होतोय हे ऐकून मला अत्यंत आनंद झालेला आहे. सो न्यूरोथेरपी कशी आहे, न्यूरोथेरपी कशी काम करते किंवा पूर्ण उपचार कसे केले जातात याच्याबद्दलचे आपले बरेच प्रश्न माझ्यापर्यंत आलेले आहेत. सो या व्हिडिओमध्ये मी आपल्याला न्यूरोथेरपी म्हणजे नेमकं काय आणि न्यूरोथेरपीचे उपचार कसे दिले जातात याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. न्यूरोथेरपी ही विना औषध उपचार पद्धती आहे. मुंबईचे डॉक्टर लाजपतराय मेहरा यांनी न्यूरोथेरपी ही पुनःप्रस्थापित केली. न्यूरोथेरपी हा आयुर्वेदाचा एक भाग आहे असंही म्हटलं जातं, पण ह्याच्यामध्ये कुठलंही औषध दिलं जात नाही आणि तुम्ही जर का आधीपासून कुठलं औषध घेत असाल तर त्याच्यामध्ये न्यूरोथेरपिस्टद्वारे कुठलाही चेंज केला जात नाही. न्यूरोथेरपीमध्ये शरीरावरती वेगळ्या वेगळ्या पॉइंट्सवरती हाताने आणि पायाने हलका दाब देऊन उपचार केले जातात. ही शारीरिक उपचाराचीच फक्त पद्धत आहे. न्यूरोथेरपीचे उपचार हे रोज घ्यावे लागतात, काही दिवस किंवा काही आठवडे किंवा काही महिने किंवा काही क्रॉनिक कंडिशन्स मध्ये काही वर्ष सुद्धा ही ट्रीटमेंट घ्यावी लागते. न्यूरोथेरपी ही कुठल्याही आजाराकरता अत्यंत प्रभावीच ठरलेली आहे. न्यूरोथेरपीचे उपचार जर का दीर्घकाळपर्यंत घेतले गेले तर त्याचे अत्यंत चांगले परिणाम हे पेशंट्सवरती दिसलेले आहेत. आपल्याला जर का समजा दोन वर्षापासून गुडघेदुखी असेल किंवा आपल्याला पाच वर्षापासून डायबिटीस असेल किंवा दहा वर्षापासून ब्लड प्रेशरचा त्रास असेल, असे जीवनशैलीशी निगडीत त्रास सुद्धा न्यूरोथेरपीने साधारणपणे दोन ते तीन महिन्यामध्ये संपूर्णतः विना औषध बरे झालेले हे आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये हे बघितलेले आहेत. अनेक रुग्णांना आतापर्यंत न्यूरोथेरपीचा फायदा झालेला हा आम्ही बघितलेला आहे. आमचं जे उपचार केंद्र आहे या उपचार केंद्राचं नाव आहे आरोग्यम कुटी, जे बेसिकली माझ्या वडिलांनी सुरू केलं होतं दोन हजार दोन साली आणि तेव्हापासून ते आजपर्यंत जवळजवळ चाळीस हजार रुग्णांनी या ठिकाणी विना औषध उपचार घेतलेले आहेत आणि ते बरे झालेले आहेत. या चाळीस हजार लोकांपैकी ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लोक असे आहेत की ज्यांनी त्यांच्या त्रासाकरता एकदा न्यूरोथेरपी उपचार घेतले आणि नंतर त्यांना तो त्रास पुढे आयुष्यभर आज तागायत झालेला नाहीये, कारण की त्यांनी सांगितलेले उपचार हे दीर्घकाळपर्यंत घेतलेले होते आणि तो जो काय आपण कोर्स होता थेरपीचा तो त्यांनी पूर्ण केला होता. सो न्यूरोथेरपीचे उपचार हे दीर्घकाळपर्यंतच घ्यावे लागतात, कारण की ह्या उपचारामध्ये तुमच्या शरीराच्या ऑर्गन्सना स्टिम्युलेट करून उपचार दिले जातात. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं लिव्हर कमी काम करत असेल तर लिव्हरचे वेगळे पॉइंट्स आहेत. एखाद्या व्यक्तीचं जर का पचन वीक असेल तर पचन सुधारण्यासाठीचे वेगळे पॉइंट्स आहेत. एखाद्या व्यक्तीला पाठदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल तर ऑफकोर्स त्याचे वेगळे पॉइंट्स आहेत. सो आजाराप्रमाणे कुठले पॉइंट कुठल्या व्यक्तीला द्यायचे ह्याचा सिक्वेन्स त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुसार ठरवला जातो आणि साधारणपणे वीस दिवस किंवा एक महिना किंवा दीड महिना असा ॲव्हरेज टाइम हा कुठल्याही व्यक्तीला हा लागतोच लागतो. हा व्हिडिओ मी दोन हजार पंचवीस मध्ये काढतोय आणि ह्या आजच्या काळात आपण हे बघतो की एकही घर असं नाहीये की ज्या घरामध्ये डायबिटीस किंवा बीपी ह्याच्यासारख्या ज्या जीवनशैलीशी निगडीत समस्या ज्या आहेत त्या समस्या घरातच नाहीयेत असं घर आपल्याला सापडणार नाही. बरोबर चाळीस वर्षापूर्वी किंवा तीस वर्षापूर्वी ही परिस्थिती उलटी होती. एखाद्या घरामध्ये जर का समजा डायबिटीस झाला किंवा बीपीचा त्रास सुरू झाला तर ती न्यूज होती. आता एखाद्या घरामध्ये डायबिटीस नाहीये तर ती न्यूज असते. मग आपण आरोग्याकडे चाललोय अनारोग्याकडे चाललोय हेच नीट स्पष्ट होत नाही. सो हे कशामुळे होतंय? कारण की आपण आरोग्याची योग्य ती काळजी योग्य त्या पद्धतीमध्ये घेत नाहीये. आणि योग्य ती काळजी आरोग्याची कशी घ्यायची हे आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. प्रकृतीप्रमाणे कुठले व्यायाम कुठल्या व्यक्तीने करावेत, कुठल्या ऋतूमध्ये कुठले व्यायाम कुठल्या व्यक्तीने करू नयेत, आहार कसा असावा, पाणी पिण्याचे नियम काय आहेत, कुठल्या प्रकृतीच्या व्यक्तींनी कुठला आहार टाळावा, अशा पद्धतीने प्रत्येक प्रकृतीचं एक विशिष्ट आहाराचं नियोजन आणि व्यायामाचं नियोजन हे करायला पाहिजे. हे जर का समजा आपण केलं आणि आरोग्याचे मूलभूत नियम जर का समजा आपण सगळे पाळले तर शक्यतो कुठलाही आजार होऊच न देणे हे आपल्याला बेसिकली सांगितलेलं आहे. आणि उपचार का घ्यावेत तर आजार होऊ नये म्हणून, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून उपचार घ्यावेत हे बेसिकली भारतीय उपचार पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, जे न्यूरोथेरपी सुद्धा सांगते. तर जेव्हा आमच्याकडे रुग्ण येतात तेव्हा आम्ही त्यांना जेव्हा उपचार देतो तेव्हा आमच्या लक्षात येतं की जो आजार आहे तो आजार बरा करण्यासाठी साधारण दीड महिना दोन महिना एवढा कालावधी लागतो आणि त्याच्या पुढे मेंटेनन्स त्याचा व्हावा याच्यासाठी त्या रुग्णाने आमच्याकडे वर्षातनं एकदा किंवा दोनदा साधारण सव्वीस उपचार घेण्यासाठी यायला पाहिजे. पण मेंटेनन्स करता आपण आपल्या शरीरासाठी काहीतरी करू याचा अवेअरनेस अनफॉर्च्युनेटली भारतामध्ये खूप कमी आहे आणि हा अवेअरनेस असणं ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. सो आरोग्य सांभाळण्यासाठी आपलं आरोग्य काय आहे हे आधी ओळखणं गरजेचं आहे. आपलं आरोग्य कसं आपण उत्तम ठेवू शकतो, जास्तीत जास्त कालावधीसाठी आपण विना औषध कसं राहू शकतो आणि फक्त इमर्जन्सीसाठी एखाद्या डॉक्टरच्या सल्ल्याने फक्त आपण मेडिसिन घ्यावं हे किती महत्वाचं आहे हे समजणे गरजेचं आहे. सेल्फ मेडिकेशन आणि आंधळेपणाने औषधं घेत राहणे कुठल्याही डॉक्टरच्या सल्ल्याच्या शिवाय हे मात्र चुकीचं आहे. त्याचा दुष्परिणाम अत्यंत वाईट आहे आणि ते दुष्परिणाम आपल्या पुरत्या मर्यादित नसून ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा जातात. याचे अनेक उदाहरणं हे आमच्या क्लिनिकमध्ये बघितलेले आहेत. सो एखाद्या औषधाची जर का आपल्याला गरज पडत असेल तर ते एखाद्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच औषध आपण घ्यावं. आंधळेपणाने स्वतःच्या मनाने कुठलंही औषध दीर्घकाळापर्यंत किंवा कधीही घेणं हे योग्य नाहीये. डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण ते औषध घेतलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की भारतीय उपचार पद्धतीमध्ये जो काय आपण व्यायाम सांगितला गेलेला आहे तो व्यायाम नियमितपणे करणे आणि तो व्यायाम एखाद्या व्यक्तीकडनं पर्सनली शिकून घेऊन करणे हे आवश्यक आहे. हा व्यायाम करून आपल्या स्वतःच्या आहाराचं नियोजन आपण व्यवस्थित करणे हेही तितकंच महत्वाचं आहे. आपण जर का समजा डायबिटीज, बीपी, थायरॉइड किंवा व्हिटॅमिनची कमतरता, कुठल्याही प्रकारचं जॉईंट पेन ह्या अशा प्रकारच्या जर का आजारांनी त्रस्त असाल तर न्यूरोथेरपीनी हे खूप कमी कालावधीमध्ये सहज उपचार करून ठीक करता येतं. आतापर्यंत जसं मी मगाशी सांगितलं तसं चाळीस हजार पेक्षा जास्त रुग्ण आतापर्यंत न्यूरोथेरपीच्या विना औषध उपचाराने संपूर्णतः बरे झालेले आहेत. आणि जर का समजा आपल्याला एखादा कुठला मोठा आजार असेल तर त्या आजाराकरता सुद्धा न्यूरोथेरपी अत्यंत प्रभावी आहे. न्यूरोथेरपी ही प्रत्येक आजाराकरता दिली जाते. फक्त तुमच्या आजाराची क्रॉनिसिटी काय आहे, म्हणजे तो आजाराची तीव्रता काय आहे, ती तीव्रता लक्षात घेऊन त्या उपचाराचा कालावधी हा ठरवता येतो. एखादी व्याधी जर का आपल्याला दीर्घकाळापासून असेल तर दोन ते पाच दिवसामध्ये ती व्याधी ठीक होईल ही अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे. आपल्याला आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी तेवढा वेळ देणे हे गरजेचंच असतं. आमच्या आरोग्यम कुटी ह्या उपचार केंद्रामध्ये जर का आपल्याला उपचार घेण्यासाठी यायचे असेल तर आपल्याला काही कालावधी हातामध्ये ठेवून यायला पाहिजे. किमान आठ दिवस तरी आपल्याला हातात ठेवून आमच्याकडे यायला पाहिजे, म्हणजे मग आपल्याला काहीतरी लक्षणीय आराम हा न्यूरोथेरपीच्या माध्यमातून आम्ही देऊ शकू. आपल्याला जर का आमच्याकडे उपचारासाठी येणं शक्य नसेल तर काही उपचार हे आपण घरच्या घरी व्हिडिओ बघून सुद्धा करू शकता. हे उपचार कसे घ्यायचे, काउंटिंग कसं करायचं, शरीराच्या कुठल्या भागावरती हाताने प्रेशर किती वेळा द्यायचं आणि त्याचं काउंटिंग कसं करायचं, ह्याच्यासाठी आम्ही काही व्हिडिओ ट्युटोरियल्स बनवलेले आहेत की जे व्हिडिओ बघून तुम्ही हे उपचार घरच्या घरी करू शकता. हे व्हिडिओज आमच्या वेबसाईटवरती सुद्धा आम्ही काही कालावधीमध्ये उपलब्ध करणार आहोत. आणि आत्ता जर का समजा आपल्याला हे व्हिडिओज हवे असतील तर काही विशिष्ट आजारांकरताच फक्त हे व्हिडिओ ट्युटोरियल्स उपलब्ध आहेत, जसे की गुडघेदुखी, पाठदुखी, ऍसिडिटी, अपचन, गॅसेस सारखे त्रास किंवा झोप न येणे किंवा मग शरीरामध्ये खूप जास्त अवघडलेपण असणे, अशा विशिष्ट आजारांकरताच फक्त व्हिडिओ ट्युटोरियल उपलब्ध आहे. कारण की न्यूरोथेरपीचे सगळे पॉइंट्स हे स्वतःच्या स्वतः घेता येत नाहीत. काही पॉइंट्स हे आम्हालाच इथं द्यावे लागतात. जे पॉइंट्स तुम्ही स्वतःच्या स्वतः घेऊ शकता आणि ज्या आजारांकरता तुम्ही स्वतःच्या स्वतः घरी बसून ट्रीटमेंट घेऊ शकता त्याच्यासाठी फक्त हे व्हिडिओ उपचार हे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. हे व्हिडिओ उपचार आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जातात. त्याची एक मेंबरशिप कॉस्ट असते. ती मेंबरशिप कॉस्ट साधारण पाच हजार, सात हजार, दहा हजार या रेंजमध्ये आहे. आजाराप्रमाणे त्याची कॉस्ट बदलते आणि हा व्हिडिओ आपल्याला दिला जातो. आणि हा व्हिडिओ हा प्रायव्हेट व्हिडिओ असतो, हा फक्त आपल्यालाच दिसतो, इतर कोणालाही आपण हा व्हिडिओ शेअर करू शकत नाही किंवा हा व्हिडिओ डाउनलोडही करता येत नाही. सो हा व्हिडिओ उपचार घेऊन अनेक रुग्णांना आतापर्यंत खूप चांगला आराम पडलेला आहे. ह्याचा एक फायदा असा आहे की तुम्ही हा उपचार दिवसातनं दोनदा, तीनदा किंवा इव्हन चारदा सुद्धा करू शकता. गरजेप्रमाणे उपचार किती वेळा करावेत हे आम्ही आपल्याला सांगतो आणि तशा पद्धतीने फक्त व्हिडिओ बघून आपण घरच्या घरी हे उपचार करू शकता. आपल्याला जर का समजा एखादी व्याधी असेल आणि त्या व्याधीसाठी आपल्याला घरच्या घरी उपचार करायचे असतील तर आपण आम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आमच्या संपर्क क्रमांकांवरती संपर्क करू शकता. न्यूरोथेरपीने विना औषध, विना दुष्परिणाम संपूर्णतः बरे झालेले अनेक असे रुग्ण आहेत की ज्यांचे आम्ही व्हिडिओज घेऊन ते आम्ही आमच्या युट्यूब वरती टाकलेले आहेत, जेणेकरून नवीन लोकांना याची माहिती मिळू शकेल की न्यूरोथेरपीच्या माध्यमातून लोकांना कसा फायदा होतोय ते. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जे रुग्ण बरे झाले त्यांची प्रतिक्रिया तुम्ही त्या लिंकवरती बघू शकता. आपल्याला जर का आमच्याकडे उपचारासाठी यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करून आपण आमच्याकडे उपचारासाठी अवश्य येऊ शकता. आपल्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घ्या, आहाराचं नियोजन व्यवस्थित करा आणि काहीही समस्या असल्यास आम्हाला अवश्य संपर्क करू शकता. धन्यवाद.